आपले ज्ञानवर्धक चॅनल बुद्ध विटेवरी आणि या चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूंनो, एक विनंती करीत आहे की आपले चॅनल हे सबस्क्राईब करा, तसेच दान स्वरूपामध्ये आर्थिक मदत करा. माझा फोन पे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न. आज आपण जी मालिका घेतलेली आहे कबीरवाणी. बऱ्याचशा माझ्या मित्रांनी विचारलं की कबीरवाणीपेक्षा बुद्धवाणी वगैरे घ्या, घेणार आहे ते सुद्धा मी घेणार आहे. परंतु बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये त्यांच्या लहानपणी काय असायचं, तर त्यांच्या लहानपणी आपल्या पिताश्री आजोबा रामजी सपकाळ किंवा बाबासाहेबांच्या लहानपणी त्यांच्या घरामध्ये, घराण्यामध्ये, कारण हे घराणं कबीरपंथीय होतं आणि <clears throat> कबीरपंथी असल्यामुळं सकाळ संध्याकाळ यांच्या घरामध्ये कबीराचे दोहे चालत असत. दोहे म्हणजे अभंग म्हणूया आपण, गाथा. तर त्या गाथेचा परिणाम बाबासाहेबांच्या अगदी लहानपणापासून त्यांच्या जीवनावर झालेला आहे. कबीर का स्वीकारले बाबासाहेबांनी, की कबीरामध्ये इतकं सदृश्य मिळतं, बुद्धांचं तत्वज्ञान एवढं सदृश्य स्वरूपात मिळतं तुम्हाला की तुम्हाला ते नंतर पुढे आपल्या दोहाच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू तुम्हाला सांगत जाईन. परंतु बाबासाहेबांनी जे तीन गुरु केले होते, बुद्ध, कबीर, भीमराव फुले, म्हणजे ती दो, दोन नंबरचे कोण, तर संत कबीर. पहिले गुरु त्यांचे बुद्ध, त्याच्यानंतर बुद्धाचा परिणाम ज्यांच्यावर झाला असे ते कबीर. कारण दोहामधून त्यांनी त्रिपिटक सांगितलेलं आहे. जर तुम्ही जर बा लहान एक त्यांचं एक सूक्ष्म जर अभ्यास केला तर कबीराची धरती कुणीकडे होती, तर कबीराचे ते जी धारणा होती ती धारणा ही बुद्धांची होती होती बुद्ध परंपरेची ही धारणा होती. तर अशा ह्या कबीरांच्या दोहाच्या मालिकेमध्ये, कबीरांच्या गाथेच्या मालिकेमध्ये आज आपण जो गाथा घेणार आहोत तोही अगदी सुंदर आहे. पहा, तर तो गाथा कसा आहे पाहता. लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, पीछे फिर पछताएगा, प्राण जाएंगे छूट, कबीरा प्राण जाएंगे छूट. माझ्या नेहमीच्या शिरस्ताप्रमाणे मी पाली लिपी, माझा उद्देश एकच आहे की पाली लिपी लोकांना यावी आणि म्हणून मी कुठल्याही गोष्टीचं पाली लिप्यंतर का करतो तर ती अक्षरं तुमच्या तोंडपाठ व्हावीत, नजरेमध्ये सतत फिरावीत. आणि म्हणून या ठिकाणी मी देखील पहि पहिल्या पहिल्या पंक्तीला किंवा पहिल्या ओळीमध्ये जे मी हे पालीमध्ये लिहिलेलं आहे त्याचं रूपांतर देवनागरी लिपी आणि पाली लिपी याची मी सांगड घालून ते तिथं मी बनवलेलं आहे. तर पहा आता हे लूट लला काय इथं तर उकार आहे, लूट स के हे क एक रपा ते एकार मात्रा बनवतो. लूट स के तो हे त आहे, एक काना एक मात्रा म्हणजे तो होत. लू हे उकार, लूट बा लूट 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 सके तो लूट ले. काय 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 लुटायचं आपल्याला? अरे राम नाम की लूट. हा काय लुटायचं आपल्याला? राम नाम की लूट. आता कोणी म्हणेल राम कसा आला वगैरे वगैरे, ह्या गोष्टी मी पाहत नसतो. कारण काय, तुम्ही कुठलाही राम माना, आम्ही मात्र बोधिसत्व पंडित राम यांना मानतो. कारण ज्यावेळी आपण हे जातक कथा पाहतो आणि या जातक कथेमध्ये जे गत दशरथ जातक कथा आहे त्या कथेनुसारच तुम्हाला सांगू का, हे सगळे जे ग्रंथ वगैरे निर्माण झाले ना तदनंतर हे पाली जातक कथेवरून निर्माण झालेले आहेत. गत जातकमध्ये काय आहे तर गत जातकमध्ये श्रीकृष्णांचं वर्णन आहे. दशरथ जातक कथेमध्ये आहे. आता नावावरूनच तुम्हाला ओळखू आलं असेल की दशरथ, राम, लक्ष्मण, सीता वगैरे. मग हे आमचं कुठं आहे तर हे आमच्या बुद्ध साहित्यात आहे. आणि म्हणून म्हणून कबीरांनी देखील काय सांगितलंय, अरे बाबा लूट सके तो लूट, हम्म लूट सके तो लूट. अरे तुला लुटायचंच असेल, लूट सके तो लूट याचा अर्थ काय, अरे तुला गो ओरवडून घ्यायचंच असेल, तुला लुटायचंच असेल तर काय लूट, अरे राम नाम लूट, राम जप कर.
राम नाम तुझ्या सतत तोंडामध्ये लूट. तू चोरी कर कशाची? हरिनामाची. तू चोरी कर कशाची? विठ्ठल नामाची. हां, आमच्या जनाबाईंनी म्हटलं ना, ते त्याला चोर ठरवलं, चोर का? कारण त्या चोराला हिनं आपल्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये बंद केलं माझ्या जनाईनं. हम्म म्हणून या ठिकाणी सुद्धा सांगितलेलं आहे काय, लूट सके तो लूट. लूट कधी करतो माणूस? हावरेपणा करतो त्यावेळी, हावरेपणा. मग विठ्ठल नामाचं, विठ्ठल नाम घेण्यासाठी तुम्ही हावरेपणा करा, ते घ्या, इतकं घ्या, इतकं साठवा की तुम्हाला हाव पडली पाहिजे, तुमची महत्वाकांक्षा वाढली पाहिजे, तुमची तृष्णा वाढली पाहिजे. कशाच्या संदर्भामध्ये? अरे विठ्ठलाच्या संदर्भामध्ये, पांडुरंगाच्या संदर्भामध्ये, हरिनामाच्या संदर्भामध्ये तुम्हाला हाव सुटली पाहिजे. त्या हरिनामाला, त्या पांडुरंगाच्या नामाला तुम्ही एवढं लुटलं पाहिजे, एवढं लुटलं पाहिजे की तुम्ही तृप्त न झालं तरी चालेल, पण लुटलंच पाहिजे. म्हणून या ठिकाणी अरे लूट सके तो लूट घे, किती वरबडून घ्यायचं ते काय घे, हरिनाम घे, विठ्ठल नाम घे, पांडुरंगाचं नाम घे, रामाचं नाम घे. लूट सके तो लूट ले, राम नाम की लूट. कशाची लूट? रामाच्या नावाची लूट. तुम्ही काय विचारताल मला, माझी मंडळी विचारतील मला, अरे गुरुजी तुम्ही पांडुरंग, विठ्ठल, हरी हे कसं काय सांगितलं? इथं तर फक्त रामनामा लिहिलेलं आहे. अरे बाबानो, हे तुमच्या आमच्यासाठी आहे. राम असू द्या, पांडुरंग असू द्या, विठ्ठल असू द्या, बुद्ध असू द्या, बाबासाहेब असू द्या, हो बोधिसत्व आहेत ते, ते कालांतराने बुद्ध होणार आहेत. बाबासाहेब हे एकोणतीसावे बुद्ध होणार आहेत. अपरांत प्र अपरांत प्रकरण तुम्ही त्रिपिटकेमध्ये मा वाचा, हे तुमच्या लक्षात येईल. फक्त हे लक्षात कोणाच्या येणार नाही, हे नास्तिकवाद्यांच्या लक्षात येणार नाही. जे नास नास्तिक समजतात ना, नास्तिक विश्लेषण करत नाही, वेळ नाही. पीछे फिर पछताएगा. अरे जू तू जर आज विठ्ठल नामाची लूट केली नाही तर काय होईल? पुन्हा पश्चाताप होईल तुला. काय कधी पश्चाताप कधी होईल? ज्यावेळी तुझे प्राण निघून जातील, ज्यावेळी तू मरून जाशील, विठ्ठल नाम न घेता, पांडुरंगाचं नाव न घेता तू जर तू जर एक लयाला गेलास, तू निर्वाण पावलास, तर मात्र तुला नक्कीच पश्चाताप होईल. मग पश्चाताप होऊ नये असं जर तुला वाटत असेल, मरणांत मरणोपरांत काय माणसं म्हणतील, अरे मेला गेला, जाळलं त्याला, त्याचं काय राहिले आता? तसं कसं? अहो आमचं भारतरत्न एकोणीसशे नव्वदला आमच्या बाबासाहेबांना मिळालं आणि काय लिहिलं? मरणांतो रोप. म्हणजे बाबासाहेब हे जिवंत आहेत आणि म्हणूनच बाबासाहेबांना मरणोपरांत भारतरत्न ही पदवी दिलेली आहे. भारतरत्न ही पदवी दिली म्हणजे ते जिवंत आहेत म्हणूनच, कारण त्यांचे विचार जिवंत आहेत. अहो शरीराने तुम्ही आम्ही सगळे जाणार आहोत, तुम्ही आम्ही शरीराने कोणी तर राहत नाही आणि शरीराला काही किंमतही नाही. शरीर ही माती आहे, शरीर हे दगड धोंडे आहेत, याची राखच होणार आहे कधीतरी. पण ते जीवन मूल्य जे असतं, त्या व्यक्तीचं जे जीवन मूल्य असतं ते मात्र शाश्वत असतं. एक पिंजऱ्यामधलं वाक्य मला आठवते आहे, जीवन मूल्य ही किती शाश्वत असली तरी तिची जपणूक करणारी माणसं मात्र मेलेली असतात. म्हणूनच त्यांनी निर्माण केलेला आदर्शवाद कधीच मरता कामा नये. म्हणून बाळांनो एक लक्षात घ्या, पुन्हा तुला पश्चाताप होण्याची काय फायदा आहे? पुन्हा तुला पश्चाताप होणार कधी? मरोपरांत प्राण जाएंगे छूट. हा प्राण ह्या देहाला सोडून जाणार आहे, सोडून जाणार आहे. पुन्हा तुला पश्चाताप करा करावा लागेल. कारण तू काय म्हणशील, अरे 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 मी मला ज्यावेळी कळत होतं, त्या ज्यावेळी मी एक नरदेह प्राप्त केला होता, तर या नरदेहाचं सार्थक मात्र माझ्या हातून झालं नाही. मरण मरणोपरांत तुला पश्चाताप होत आहे. म्हणून कबीरा कबीरा काय म्हणतो? कबीरा प्राण जाएंगे छूट, कबीरा प्राण जाएंगे छूट. तर या ठिकाणी आपण हा दो दोहा घेतलेला आहे. ह्या दोहाचा आपण आणखी मतितार्थ काढावा, शब्दार्थ काढावा, वाच्यार्थ काढावा. आणि बाबासाहेबांनी कबीर आपला गुरु का करून घेतलं, कबीरांना आपलं गुरु करून का घेतलं, तर कबीराचे दोहे जे तुम्ही वाचाल त्यावेळी तुम्हाला तिथं कुठंतरी कुठंतरी हा शब्द नकोच आहे मला. बरेच माणसं म्हणतात अहो हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हा अत्याचार हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अरे कुठंतरी हा शब्द कशासाठी पण थांबवा ना, तुम्हाला थांबवायचं असेल तर ताबडतोब थांबवा. उद्या परवा बावीस तारखेला ayodhha मध्ये राम येणार आहेत. तयारी जोरदार सुरू आहे. मंदिर उभारलं आहे बाबरी मस्जिद पाडून. शेवटी हिंदू असू द्या मुसलमान असू द्या, परमेश्वर राम रहीम सगळ्यांचं एकच असतो ना हो? मग तर असू द्या, राम हा कुठेही गेलेला नव्हता. राम हा ayodhyaचाच आहे, राम हा जगातच आहे, राम ह्या पृथ्वीवर आहे. दगडा धोंडात प्रत्येक ठिकाणी तुमच्या आमच्यामध्ये जीवामध्ये राम सगळीकडे वसलेला आहे. रामाला रामाचं आगमन हे अगोदरपासूनच आहे. आता तुम्ही आम्ही जो करतोय राम राम येणार, राम येणार, राम येणार. अरे तो इथं आहे, इथंच आहे. राम कुठे गेलेला नाहीच, बुद्ध कुठे गेलेला नाहीच. तुमच्या आमच्या हृदयामध्ये बुद्ध सतत वसलेला आहे. पण असो जगारीती असल्यामुळं आपणही त्या रामाचं तिथं स्वागत करूया, स्वागत करूया. म्हणून पुन्हा एकदा सांगतो बाळानो, अरे लूट सके तो लूट, राम नाम की लूट, लूट सके तो लूट, राम नाम की लूट, पीछे फिर पछताएगा. पीछे म्हणजे नंतर प-, नंतर तुझा पश्चाताप पाहून तुला काय उपयोग होणार आहे. पीछे फिर पछताएगा, प्राण जाएंगे छूट. प्राण निघून गेला मग काय उपयोग आहे. पुन्हा त्याच्या पाठीमाग तुझ्या पश्चातापाला काही कारण नाही. म्हणून कबीरा, म्हणून कबीरा, प्राण जाएंगे छूट, लूट सके तो लूट, लूट सके तो लूट. जय जय पांडुरंग हरी, jay Bhim jay Bhim jay Bhim.